नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण पास्ता बघणार आहोत. तर पास्ता मी गरम पाण्यामध्ये मीठ आणि तेल घालून शिजून घेतलेला आहे. तर हे बघा, एकदम ट्रान्सफर झालेला आहे. आता हा चाळणीमध्ये चाळून घेऊया. पाणी त्याचं काढून गार पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मोकळा होतो. पास्ता मी निथळून घेतलेला आहे, एकदम गार पाणी घातल्याने एकदम मोकळा असं झालेला आहे. आता आपण भाज्या फ्राय करून घेऊया. कढई ठेवलेली आहे तापत, त्यामध्ये आपण घालायचं आहे तेल. तुम्ही बटरसुद्धा घालू शकता, पण कढई गरम असल्यामुळे बटर जळून जातं, तर नंतर मी बटर घालणार आहे. आधी तेलावरच भाज्या सगळ्या फ्राय करून घेणार आहे. तर तेल घालून घेऊया. एक 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे बारीक चिरलेलं लसूण. लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो घालून घेऊया. भाज्यांमध्ये मी गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही अजून काही भाज्या तुम्ही घालणार असेल तर घालू शकता. एखादा मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे लसूण. कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडं मीठ घालणार आहे त्याच्यावर. पास्ता जे आपण निथळलेलं पाणी आहे ते तसंच ठेवायचं आहे. आपल्याला जर नंतर थोडंसं ओलसर करायचं असेल तर तेच पाणी आपल्याला घालायचं आहे. कांदा आता परतून घेते. आता ह्याच्यामध्येच आपल्याला शिमला मिरची, गाजर हे पण एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यावर घालायचं आहे टोमॅटो. 2 मोठे मी टोमॅटो घेतलेले आहेत. त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. एखादा मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे भाज्या सगळ्या वाफ बसेल भाज्यांना पण. आता यामध्ये आपण घालणार आहोत कॉर्न घालणार आहोत. नाही तुम्ही घातले आवडत नसतील तरी चालतील, पण आमच्यात आवडतात मुलांना म्हणून मी घालते. परत एखादा मिनटं वाफ देऊया. छान वाफ बसली भाज्यांना. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी लाल तिखट घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार. आणि मिक्स हर्ब घालायचे आहेत, तुम्ही ओरेगानोसुद्धा घालू शकता. आणि टोमॅटो केचप.
1-2 चमचे मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व साहित्य घेऊ शकता. तर मिक्स करून घेऊया. यात तुम्ही मेयोनीजसुद्धा घालू शकता. क्रीम, मेयोनीज काही पण घातलं चालेल, मग क्रीमी क्रीमी छान होतं. तर यामध्ये आपण थोडंसं पास्त्याचं पाणी घालणार आहोत, कारण जास्त असं कोरडा होणार. मसाला वगैरे सगळा आपल्या पास्त्याला लागला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये पास्ता घालून घ्यायचा आहे. मिक्स करून मीठ घालून घ्यायचं आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी अजून घालायचं आहे, कारण गार झाल्यावर तो घट्ट होतो. मीठ घालून घेऊया चवीनुसार. पण पास्ता उकडताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, कांद्याला पण घातलेलं आहे, टोमॅटो सॉसला पण आहे, म्हणून थोडंसंच घालायचं आहे मीठ. आता वरून आपल्याला खिसून घेतलेलं चीज घालायचं आहे. याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे बटर आणि मिक्स करून घेऊया. आता याच्यावर घालायचं आहे चीज आणि एखादा मिनटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. चीज चांगलं मेल्ट होईल मग. छान चीज मेल्ट झालेलं आहे. आता हे मिक्स करूया आपण यामध्ये, म्हणजे सगळ्या पूर्ण पास्त्याला ते चीज व्यवस्थित लागेल. आता प्लेटमध्ये मी काढून घेते. मस्त आपला व्हेजिटेबल चीजी पास्ता तयार झालेला आहे. थोडंसं वरून चीज घालायचं आहे आणि अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.